Balasaheb Thackeray असते तर अमित शहांवर कडक उपचार झाले असते, अशी टीका करण्यात आलेली आहे सामनाच्या अग्रलेखातून. 2 दिवसांपूर्वी नांदेडच्या सभेतून अमित शहांनी बाळासाहेबांचं नाव घेत उद्धव ठाकरेंना लक्ष्य केलेलं होतं. बाळासाहेब असते तर ऑपरेशन सिंदूरसाठी मोदींना मिठी मारली असती, असं वक्तव्य शहांनी केलं होतं आणि याच वक्तव्याचा सामनाच्या अग्रलेखातून समाचार घेण्यात आलाय. शहांनी स्वाभिमानी महाराष्ट्रात गुलामांची पैदास सुरू केली असा हल्लाबोल या सामनामधून करण्यात आलाय. शहांना चांगल्या उपचारांची गरज असून बाळासाहेब असते तर त्यांच्यावर कडक उपचार झाले असते, असंही सामनाच्या अग्रलेखात नमूद करण्यात आलंय. पाहुयात सामनाच्या अग्रलेखात नेमकं काय म्हटलंय. ज्यांनी Balasaheb Thackeray यांची प्रखर देशभक्त आणि हिंदुत्ववादी शिवसेना फोडली, एकनाथ शिंदे आणि त्यांच्या हस्तकांना धमक्या, पैशांच्या बळावर विकत घेतलं, ते आता बाळासाहेबांचं नाव घेतात. हा महाराष्ट्र द्रोह आहे. विरोधकांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं गृहमंत्री अमित शहांकडे नाहीत. स्वाभिमानी महाराष्ट्रात त्यांनी गुलामांची पैदास सुरू केली. या गुलामांच्या गराड्यात महाराष्ट्रास अडकवून शहा बाळासाहेबांची आठवण काढतायत. शहांना चांगल्या उपचारांची गरज आहे. बाळासाहेब असते तर जीवनभर आठवण राहील असे कडक उपचार त्यांच्यावर झाले असते.
Zee 24 Taas.